सोळा 30 चे बैलगाडी मला गाड्या उभ्या करा. सुटला सुटला या मैदानातला 30 सुटला आणि 30 मध्ये 4 गाड्या
सोनिया.
खाटपूरकर आहेत, 4 वरती विसापूरकर आहेत आणि 5 वरती सातेवाडी खाटपूरकर आहेत.
गट 30 मध्ये विजय गाडी झाली आहे. आदत किंग कार्तिक. गाव कुठलं?
विसापूर.
आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर सांगा.
हा.
9561
778978. आणि त्याच्या जोडीला सोनिया. 30 मध्ये गट विजेता आहे. आदत किंगला घेऊन ओपनच्या मैदानात विजय झालेला आहे. गाव कुठलं?
हा शेनवडी, शेनवडी गावचा सोन्यावर धोनी, शिवाजी शेठ रसाळ आणि प्रेम दत्ता शेठ रसाळ शेनवडीकरांच्या ह्या नावावर गाडी पळते आणि आतापर्यंत जवळजवळ 26 फायनल मारलेत आणि कार्तिक बर आज जवळजवळ चौथ्यांदा गटपास झालाय. कार्तिक बरोबर 4 फायनल घेतले.
आज ओपन मैदानात आदतला घेऊन पळाला, कसं काय नियोजन केलं होतं?
आज आम्ही आश्चर्याचा धक्का दिलाय.
एवढ्या मोठ्या मैदानात
एक आदत वासरू विसापूरकरांचा कार्तिक, आदत आदत वासरू घेऊन आम्ही ओपनच्या मैदानामध्ये गट पास केला.
आणि सुट्टा गट विजेता झालाय. काय नियोजन कसं केलं होतं तुम्ही?
नियोजन झालं ते म्हणजे आमच्या गाव आम्हाला म्हणजे पाळणारच नव्हतो आम्ही, कारण बैल अजून अनफिट आहे. म्हणजे जरा व्यवस्थित झाल्यानंतर आपण पळूया. पण शेट काय ऐकले नाहीत, म्हणजे आमच्या गावचं मैदान आहे, चला मग आम्ही आपला रिस्क घेतली आणि आलोय मैदानावर आणि आज गटपास झाला.
ड्रायव्हर कोण होतं?
सोन्या ड्रायव्हर खटाव.
ओके.